रामकृष्ण हरी, जय जय रघुवीर समर्थ. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रवास व तीर्थयात्रा यासंबंधी माहिती बघितली. म्हणजे थोडक्यात दिशाशूल म्हणजे काय आहे याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली. तर या व्हिडिओमध्ये आपण दिशाशूलची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिशाशूल म्हणजे नेमके काय? तर दिशाशूल म्हणजे ही अशी दिशा आहे की त्या दिशेला प्रवास हा वर्ज्य सांगितला आहे, त्या दिशेला प्रवास हा करायचा नाही. म्हणजे प्रत्येक दिवशी एका दिशेच्या दिशेने एक दिशाशूल असते. तर समोर जो चार्ट दिला आहे त्या चार्टनुसार आपण त्या दिशेला प्रवास हा निषिद्ध सांगितला आहे, त्या दिशेला प्रवास हा करायचा नाही. तर पूर्व दिशा, पूर्व दिशेला सोमवार आणि शनिवार या दिशेला प्रवास हा वर्ज्य आहे. उत्तर दिशा, उत्तर दिशेला मंगळवार आणि बुधवार. पश्चिम दिशा, पश्चिम दिशेला शुक्रवार आणि रविवार. दक्षिण दिशा गुरुवार. दक्षिण पूर्व ज्याला आपण आग्नेय म्हणतो, आग्नेय कोपऱ्यामध्ये सोमवार आणि गुरुवार. दक्षिण पश्चिम म्हणजे याला आपण नैऋत्य दिशा म्हणतो, तर रविवार आणि शुक्रवार या दिवशी प्रवास वर्ज्य सांगितला आहे. उत्तर पूर्व म्हणजे ज्याला आपण ईशान्य दिशा म्हणतो त्या दिशेला बुधवार आणि शनिवार. आणि उत्तर पश्चिम ज्याला आपण वायव्य दिशा म्हणतो त्या दिशेला मंगळवारी प्रवास हा वर्ज्य सांगितला आहे. तसेच कृष्ण पक्षातील अष्टमी, चतुर्दशी आणि अमावस्येला सुद्धा प्रवास हा वर्ज्य सांगितलेला आहे. परंतु जर आपणास एका दिवसाचा प्रवास करायचा असेल आणि त्या दिवशी तुम्हाला परत यायचे असेल तर अशा परिस्थितीमध्ये दिशाशूलचा विचार केला जात नाही. मात्र एखादे फार महत्त्वाचे काम असेल आणि तुम्हाला जर त्या दिशेच्या दिशेने प्रवास करायचा असेल, त्या दिशेला जर दिशाशूल असेल तर तुम्ही काही उपाय करून त्या दिशेला प्रवास हा करू शकता. म्हणजे थोडक्यात आपणास रविवारी प्रवास करायचा असल्यास तर रविवारी तुम्ही दलिया, त्या दलियामध्ये शुद्ध गावठी तूप टाकून दलियाचे सेवन करून तुम्ही रविवारी प्रवास करू शकता. किंवा मिठा पान, ज्याला आपण मसाले पान म्हणतो, गोड पान म्हणतो, त्या गोड पानचे सेवन करून सुद्धा तुम्ही रविवारी प्रवास करू शकता. सोमवार, सोमवारी सकाळी लवकर उठून सुशोभित होऊन आपल्या कुलदेवाचं ध्यानस्मरण करून स्वतःला आरशामध्ये दोन ते तीन मिनटं आरशा आरशामध्ये स्वतःला बघायचं आहे आणि त्याच्यानंतर घराबाहेर पडायचं आहे. म्हणजे सोमवारी तुम्ही ही उपाय करून तुम्ही सोमवारी प्रवास हा करू शकता. मंगळवारी, मंगळवारी आपणास गूळ फुटाणे खाऊन तुम्ही मंगळवारी प्रवासाला सुरुवात करू शकता. बुधवार, बुधवारी आपणास पांढरे तीळ आणि धने याचे सेवन करून बुधवारी आपणास प्रवास करू शकता. आणि गुरुवार, गुरुवारी गोड दही हे एखादे चम्मचभर हातावर घेऊन त्या गोड दहीचं सेवन करून तुम्ही गुरुवारी प्रवासाला सुरुवात करू शकता. शुक्रवार, शुक्रवारी आपणास जव आणि चणे खाऊन तुम्हाला शुक्रवारी प्रवास करण्यास हरकत नाही. शनिवारी जर आपणास प्रवास करायचा असेल तर शनिवारी अद्रक, ज्याला आपण आलं म्हणतो, अद्रक किंवा पांढरी उडीद डाळ याचे सेवन करून आपण शनिवारी प्रवासाला सुरुवात करू शकता. साधारणपणे दिशाशूलकडे फारसे लक्ष दिले जात नाही, मात्र जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनात फार अतिशय महत्त्वाचे काम असेल आणि त्याला जर विपरीत दिशेच्या दिशेने प्रवास करायचा असेल आणि त्याला जर या दिशाशूलचे ज्ञान असेल तर तो आपल्या प्रवासात येणारे अडथळे या उपायाद्वारे तो टाळू शकतो आणि आपला प्रवास हा सुखद व आनंदीमय मंगलकारी तो बनू शकतो. तर मित्रांनो, दिशाशूलला घेऊन आपल्या मनात जर काही प्रश्न असतील तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. ओम नमः शिवाय. जय ज्योतिष.